नमस्कार लोग संदेश, न्यूज स्वागत आहे विशेष बातमी मिरज सांगली मिरज विधानसभा क्षेत्रातील शिवसैनिकांचा मिरजेत येलगार दोन दिवसांपूर्वी सांगली जिल्ह्यातील काही पदाधिकाऱ्यांनी शिंदे गटामध्ये प्रवेश केला आणि त्या बाबतीत आज मिरजेत महाराणा प्रताप चौक येथे सांगली व मिरज विधानसभा मतदारसंघातील प्रमुख शिवसैनिक महिला आघाडी आणि युवा सेना पदाधिकारी यानी उद्धव साहेब आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है आदित्य ठाकरे साहेब तुम आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है संजय राउत आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है भास्कर जाधव आगे बढ़ो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा दिल्या यावेळी शिवसेनेचे सांगली उपजिल्हाप्रमुख शंभूराज काटकर मिरज उपजिल्हा प्रमुख महादेव मगदुम मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख तानाजी सातपुते सांगली विधानसभा प्रमुख विष्णू अप्पा पाटील महिला आघाडीच्या माजी जिल्हा संघटिका सुजाताताई इंगळे मिरज तालुका प्रमुख संजय काटे शहर प्रमुख चंद्रकांत मैगुरे मिरज शहर प्रमुख महादेव वनवंत सांगली शहर प्रमुख विराज बुटाले आदी पदाधिकारी उपस्थित होते मिरज विधानसभा क्षेत्रातील जिल्ह्याचं मिरज तालुका आहे मेन गाव असणाऱ्या या मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये जातीवंत शिवसैनिक निष्ठावंत शिवसैनिक जे आहेत ते कुठेही गेले नाही काही मनसेंना आले आणि शिंदे गटात गेले काही अन्य ठिकाणाहून आले आणि शिंदे गटात गेले पण जो जातीवंत ज्याच्या रक्तात सहसैचं हिंदुत्व आहे त्याच्या रक्तात शिवसेना प्रमुखांचा विचार आहे त्याच्या रक्तात उद्धव ठाकरेंचा विचार आहे तो शिवसैनिक <णधां> <णधाँ> आजही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचा पायी आहे शिवसैनिक आहे आणि तो निष्ठेनं या सांगली जिल्ह्यातला शिवसैनिक हा उद्धवजींच्या पाठीशी आहे गेली एकोणीस वर्ष उद्धवसाहेब नारायण राणे दे राज ठाकरे असले त्यानंतर झालेले अनेक बंड असतील तेव्हा आत्ता झालेलं शिंदेचं बंड असते माझा नेता हा सर्वस्वी लढा देतोय लढा उपतीनं लढतोय आणि त्याच्या पाठीशी राहणं आणि जे बाळासाहेबांना वचन दिले उद्धवजींना सांभाळायचं आणि सांभाळायचं आम्ही समजणार नाही होत यांच्या आम्ही पाटीरा के आहोत शिवसैनिक आहोत आणि ही सांगली जिल्ह्याची शिवसेना ही उद्धवजींचा पार्टीशी थांब आहे उद्धव साहेब तुमागे वडो हम आदित्य साहेब तुमागे वडो हम तुम्हारे संजय राव तुमागे वडो हम तुम्हारे साथ है भास्कर दादा तुमागे वडो हम अरे वाह